नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी महाराष्ट्र ग्रामीण बँक माजी कर्मचारी संघटनेच्या वतीने पेन्शन विजयोत्सव व सत्कार सोहळा संपन्न झालेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी पेन्शन लागू झाल्यामुळे सर्व कर्मचारी आनंदोत्सव साजरा करते वेळेस, शुभेच्छा देते वेळेस महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या वतीने आपण काही जणांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत.
हो, मी महाराष्ट्र ग्रामीण बँकेची अधिकारी भूषण कुलकर्णी आहे आणि मी 4 वर्ष आधी नोकरी सोडली माझी. आता आम्ही जेव्हा लागलो होतो तेव्हा बँकेला पेन्शन नव्हती, तरी पण आम्ही धडाडीनं पुढे चालून होईल या अपेक्षेने आम्ही नोकरी केली. खेड्यापाड्यात जावं लागत होतं, बचत गटाचं काम माझ्याकडे होतं, शेतकरी मंडळाचं होतं, महिलांना ज्यांना जे दिलं ते काम आम्ही व्यवस्थित सगळेच कर्मचारी आमचे करत होते. पण पेन्शन नव्हती, पेन्शन मिळाली नाही. पण आमच्याकडे नंतर काही युनियनने प्रयत्न केल्यामुळे राजा रेड्डी साहेबसारखे पण आणि त्यांच्यासारखे त्रिपाठी साहेब यांच्यासारखे आम्हाला मिळाले. आणि आमचे कुबडे साहेब, श्रीरामवार साहेब आणि काशेटवार साहेब हे आमचे त्रिमूर्ती, त्यांनी पण प्रयत्न केला. युनियननी प्रयत्न करून आधी सर्वांना म्हणजे पूर्ण सेवा करणाऱ्यांना झाली पेन्शन, पण ते पण अर्धवटच निर्णय दिला. 18पासून त्यांना पेन्शन मिळत होती आणि आम्हाला 18पासूनही नाही, काही नाही. आम्ही आधी सोडल्यामुळं VRS आहे, राजीनामा आहे म्हणून आम्हाला पेन्शन नव्हती. त्याच्यासाठी पण त्यांनी प्रयत्न केला. आमचे 30-30 वर्ष झालं तरी आम्हाला राजीनामा नव्हता. नंतर त्यांनी 93पासून सगळ्यांना लागू करण्याचा प्रयत्न करून त्याच्यामुळे त्या 93पासून लागू करण्यामध्ये सुद्धा राजा रेड्डी, त्रिपाठी साहेब आणि आमचे युनियन लीडर यांनी प्रयत्न केल्यामुळे आम्हाला पण पेन्शन लागू झाली. त्याचा अतिशय आनंद होतो आणि बिघडलेली तब्येतसुद्धा चांगली झाली त्या पेन्शनमुळे. आणि आता रेग्युलर आम्हाला पेन्शन येते, त्यामुळे समाधान वाटते. कारण समाजामध्ये सांगितलं तर खरं वाटत नव्हतं पेन्शन नाही. त्यांना 17 कारणं सांगण्यापेक्षा आता पेन्शन लागू झाली म्हणून आम्ही अभिमानानं सांगू शकतो. आणि आमची युनियन, आमचे हे सगळे लीडर, त्यांना खूप यश आलं आणि आम्ही कोर्टामध्ये जे लागेल ते फीस वगैरे देत राहिलो, पण प्रयत्न त्यांचे आणि आम्हाला त्याच्यात यश आलं. त्यामुळे आम्हाला आधी अर्धपोटी, आम्हाला पेन्शन नसल्यामुळे अर्धपोटी, पण आता आम्हाला अर्धपोटी मिळालेले आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे.
मी प्रथम सांगतो, मी BR Bidwai, Maharashtra ग्रामीण बँकेचा 10 वर्ष झालं रिटायरी आहे, पण आम्हाला पेन्शन नव्हतं. पेन्शनची केस आमची सुप्रीम कोर्टामध्ये 12 वर्षापासून चालू होती. त्या सुप्रीम कोर्टामध्ये श्री राजा रेड्डी, श्री रवींद्र त्रिपाठी यांनी केस टाकली आणि दिल्लीच्या ॲडव्होकेट शर्मिला उपाध्याय यांनी ही केस लढली आणि सुप्रीम कोर्टानं असा निर्णय दिला की सर्वांना पेन्शन लागू करा, 1993पासून लागू करा. हा निर्णय फार महत्त्वाचा होता.
काय आपल्या भावना काय पेन्शन आपल्याला लागू झाल्यामुळे काय?
पेन्शन लागू झाल्यामुळे सर्वांचं जीवन सुखमय झालं आणि पेन्शन म्हणजे आम्हाला दुसरा सोर्स नव्हता काहीच रिटायर झाल्यानंतर, आणि पेन्शन मिळाल्यावर सर्वांना त्याचा आनंद मिळाला आणि सगळ्यांचं जीवन सफल झालं ह्याच्यामुळं. कारण काय, दुसरा इन्कम नसल्यामुळं माणूस परेशान होतो, आजारी होतो. रिटायर झाल्यानंतर बरेचसे आजार होतात. ह्याचा फायदा आम्हाला रिटायरीला झाला. ही केस सुप्रीम कोर्टामध्ये रवींद्र त्रिपाठी आणि राजा रेड्डी सरांनी जी लढवली आणि त्याला यश मिळवून दिलं, त्याच्याबद्दल आम्ही आज हा सत्कार करतो. भारतातील सर्व ग्रामीण बँकांच्या कर्मचाऱ्यांना नॅशनलाइज बँकेसारखं पेन्शन आम्हाला चालू झालेलं आहे आणि कोर्टानं असा निर्णय दिला, गव्हर्मेंटला असं इम्प्लिमेंट करावं लागलं कोर्टाच्या निर्णयामुळं आणि 6700 कोटीचे फंड्स त्यांनी आम्हाला रिलीज केले आणि ते सर्वांना वाटप झालेले आहेत. याच्या व्यतिरिक्त जे कर्मचारी डिसमिस झाले होते, ज्यांना काढून टाकलं होतं, पण त्यांना पेन्शन नव्हतं किंवा कोणतंच काही नव्हतं, त्यांना अपेक्षा नव्हती की आपल्याला जीवनामध्ये पेन्शन मिळेल किंवा काही मिळेल, तर त्या सर्वांना पेन्शन मिळालं, सर्वांना एरियर्स मिळाले. हा फार मोठा विजय आहे. 6700 कोटीची रक्कम गव्हर्मेंटनं देणं हे फार मोठी गोष्ट आहे आणि हे सर्व ग्रामीण बँकेच्या भारतातील सर्व कर्मचाऱ्यांना लागू झालेलं आहे. त्याच्यामुळं हा आनंदोत्सव आम्ही साजरा केला आहे, याचा आम्हाला खूप आनंद आहे.
महाराष्ट्र यूनिट ग्रामीण बैंक संगठन सम्मेलन से कंप्लीट पेंशनर से इधर विजयोत्सव काम किया. वो महाराष्ट्र स्टेट का कंप्लीट ग्रामीण बैंक मालूम है. ग्रामीण बैंक, वो ग्रामीण बैंक ग्राम से सेवा करते. उनके पहले पेंशन नहीं मिला, अभी पेंशन मिला. पेंशन मिलने के बाद pan India almost 90,000 people pension को, हम सीनियर सिटीजन्स हैं ना सब लोग, उन सबको सीनियर सिटीजन को काम करने के बाद पेंशन हमारा राइट है. पेंशन सुप्रीम कोर्ट जोसेफ कुरियन जोसेफ जजमेंट्स के बाद हम सबको फ़ायदा मिला. इसके फैमिली पेंशनर्स के भी मिला. ये इसमें आज इधर महाराष्ट्र यूनिट विजयोत्सव काम किया. इसके बाद हम सब लोग इधर आया. I am the president of Regional Rural Banks Welfare Society, Hyderabad, I mean pan India. सब कश्मीर से कन्याकुमारी तक, असम, त्रिपुरा से गुजरात तक हमको सबको फ़ायदा मिला. ये है.
आज पेन्शनमध्ये त्यामुळे वाढ देखील झालेली आहे आमच्या पेन्शनमध्ये कॉम्प्युटर एका इन्क्रिमेंटमुळं. असा हा लाभ या RRBWS Hyderabad आणि महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या जोडगोळीनं मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळं ते आम्हाला मिळालं आहे. त्यांनी सर्व समाधान.
फैमिली पेंशनर्स को भी बताओ, फैमिली पेंशनर्स.
हां, तो दुसरी बात, जो फॅमिली पेन्शन जे महिला असतात, विधवा महिला, मयताच्या पत्नी, त्यांना देखील आपण यामध्ये लाभ मिळवून दिलेला आहे. त्याचे पती वारले असताना त्यांना ते लाभ मिळवून दिलेला आहे. 30% पेन्शन त्यांना मिळते. महिलांना किमान 30,000च्या वरून किंवा जवळपास तेवढी रक्कम मिळते आणि शिपायाच्या पत्नीला देखील मिळतं. सर्व कर्मचाऱ्याच्या जे मयत झाले तेवढ्याच्या पूर्ण फॅमिली पेन्शन्सला मिळते. हे एक लाभ याच्यातला नवीन आहे. आणि काही कर्मचारी बँकेनं काढून टाकले, त्याही लोकांना पण या निकालामुळं लाभ मिळालेला आहे आणि त्यांना पेन्शन मिळालेलं आहे. हा अतिशय ऐतिहासिक मोठा विजय या संघटनेनं आणि RRWSनं मिळवून दिलेला आहे. ही बँकिंग इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने नोंद घेण्यासारखा हा इतिहासातली नोंद आहे असं आम्हाला वाटतं. महाराष्ट्र ग्रामीण बँक माजी कर्मचारी संघटनेच्या नांदेड युनिटमार्फत जी पेन्शन योजना सुरू झाली ती हैदराबादच्या RRBWS या युनिटनं परिश्रम घेऊन सुप्रीम कोर्टात जी केस लढली त्या केसचा विजय ॲडव्होकेट शर्मिला उपाध्याय यांच्यामार्फत झालेला आहे. आणि त्याचे लढवई एक शिलेदार राजा रेड्डी RRWSचे अध्यक्ष हे स्वतः आणि रवींद्रनाथ त्रिपाठी हे दोघंजणं त्यात पिटिशनर होते. त्याचा निकाल गेल्या 12 ऑगस्टला लागला आणि पेन्शन एरियरसहित 1993पासूनचं कॉम्प्युटर इन्क्रिमेंटसहित आम्हाला मिळालं आणि त्याचे लाभ सर्व कर्मचाऱ्याच्या खाती 31 मार्चला सर्व लोकांना मिळालेले आहेत. भारतामध्ये सर्व ग्रामीण बँकामध्ये 70,000 कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळाला. मोठ्यात मोठा लाभ एका कर्मचाऱ्याला मिळालेला आपल्या बँकेतला, महाराष्ट्र ग्रामीण बँकेतला 61 लाखाचा आहे. यावरून 10-20 लाख, 15 लाख असे भरपूर कर्मचारी आहेत आणि त्यांना पूर्ण लाभ पेन्शनचा मिळाला. याचबरोबर कॉम्प्युटर इन्क्रिमेंट आमचं वर्षानुवर्ष थकलेलं राहिलेलं होतं, ते देखील थकबाकी रकमेसहित आम्हाला आज पावेतून मिळालं आणि पेन्शन.